एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस महाराष्ट्र हवामान अंदाज. तर या व्हिडिओमध्ये आपण एकोणीस जुलै रोजी कुठे मुसळधार पाऊस पडणार आहे, कुठे ऑरेंज अलर्ट, कुठे येलो अलर्ट, कुठे रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती व सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व शेतीविषयी माहिती, शेतकरी योजनाविषयी सर्व माहिती, सर्व सरकारी योजनाविषयी माहिती पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर एकोणीस जुलै महाराष्ट्राचा हवामान अंदाज. तर कोकण व गोवा विभाग या हवामानाचा अंदाज कसा आहे आपण पाहूया. तर यामध्ये मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जिल्हे कोकण व गोवा विभाग यामध्ये येतात. तर येथे अत्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या शहरामध्ये दरड कोसळण्याचा धोका, सखोल भागात पाणी साचण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर पश्चिम महाराष्ट्र यामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर यामध्ये हे जिल्हे आहेत. तर येथे मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. पुणे शहरामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण राहील. संध्याकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर पुणे तर सातारा, कोल्हापूर घाटमाथ्यावर धुकं पडणार आहे. तर वाहनधारकांनी काळजी घ्यायची आहे. तर मराठवाड्यामध्ये औरंगाबाद, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, उस्मानाबाद आणि जालना या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होणार आहे. काही भागात विजाचा कडकडाट देखील या भागामध्ये होणार आहे. तर पेरणीच्या कामात काळजी घ्यायची आहे असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तर विदर्भामध्ये नागपूर, वर्धा, गड चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ आणि अमरावती येथे विजाच्या कडकडासह हलक्यापासून जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर चंद्रपूर व गडचिरोली या जिल्ह्यांना वादळी वाऱ्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर उत्तर महाराष्ट्र म्हणजे नाशिक विभाग यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि अहमदनगर या जिल्ह्यामध्ये काही भागात हलका ते मध्यम पाऊस हवामान खात्याने वर्तवलेला आहे. नाशिकमध्ये सायंकाळी जोरदार पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे.